अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्रात करण्यात येणारे पूजन, नामस्मरण, आराधना, उपासना सर्वश्रेष्ठ मानली जाते. या नऊ दिवसांमध्ये देवीच्या विविध रूपांचे पूजन केलं जातं. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते. माता कालरात्रीला कालिका माता असेही म्हणतात. माता कालरात्रीचे रूप अतिशय भयंकर आहे, कारण कालरात्री माता दुर्गेचा सातवा अवतार आहे. पापींचा नाश करण्यासाठी पृथ्वीवरती माता कालरात्री येत असते. यंदा अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी आहे नवरात्रीचा सातवा दिवस. या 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 हा दिवस कालरात्री मातेला समर्पित आहे. देवीचे स्वरूप नावाप्रमाणे कालरात्री आहे. देवीच्या श्वासात अग्नी असल्याचे म्हटले जाते. भुज असलेल्या देवीच्या एका हातामध्ये खग तर दुसऱ्या हातामध्ये लोखंडी शस्त्र आहे. तिसरा हात अभयमुद्रा आणि चौथा हात वरमुद्रा स्थितीमध्ये आहे. देवीचे वाहन गर्दभ आहे. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहेत. देवीची दृष्टी विजेप्रमाणे चकाकणारी आहे. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा सातवा दिवस कधी आहे, या दिवशी कोणत्या देवीची पूजा केली जाते, नवरात्रीच्या सातव्या दिवशी ज्या देवीची पूजा केली जाते ती कशा पद्धतीने करावी, पूजेचं स्वरूप काय आहे, नैवेद्य काय दाखवावा, कोणता मंत्र म्हणावा, सातव्या दिवसाचा रंग कोणता आहे, कोणती फुलं देवीला अर्पण करावी, कोणती माळ आपल्याला घालायची आहे, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्रीची पूजा करावी. सकाळी लवकर उठून स्नान करावे. यानंतर माता कालरात्रीच्या पूजेसाठी तुम्ही चौरंग सजवू शकता. देवीच्या चित्रावरती काळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करू शकता. यानंतर देवी कालरात्रीला कुंकू, अक्षता, दिवा आणि धूप अर्पण करायचा आहे. माता कालरात्रीला रातराणीची फुले अर्पण करा, कारण रातराणीची फुले माता कालरात्रीला अतिशय प्रिय आहेत. यानंतर तुम्ही माता कालरात्रीचा पाठ, दुर्गा सप्तशती, दुर्गा चालिसाचे पठण करायचे आहे. देवीची आरती तुम्हाला करायची आहे. माता कालरात्रीला तुम्ही गूळ किंवा गुळापासून बनलेल्या ज्या वस्तू आहेत ते नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. याशिवाय माता कालरात्रीला तुम्ही मालपुवाही अर्पण करू शकता. कालरात्री देवीला मिठाई देखील अर्पण केली जाते, कारण असं म्हणतात की क्रोधित मातेला मिठाई खाऊन शांत आणि प्रसन्न केले जाते. अशा प्रकारे तुम्ही जर हा नैवेद्य माता कालरात्रीला अर्पण केला तर कालरात्री मातेचा आशीर्वाद तुमच्यावरती राहील.
शारदीय नवरात्रीचा सातवा दिवस हा कालरात्री मातेला समर्पित आहे. त्यामुळे जमेल तेवढा कालरात्री मातेचा या दिवशी तुम्हाला मंत्रजप करायचा आहे. या देवी सर्व भूतेषु कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आणि जास्तीत जास्त जप करण्याचा प्रयत्न नक्की करा. नवरात्रीच्या सातव्या दिवशी आपल्याला नारंगी कलरची जी कपडे आहेत ती परिधान करायची आहेत. नवरात्रीच्या सातव्या दिवशी तुम्ही झेंडूच्या फुलांची माळ किंवा नारंगी कलरची कुठलीही फुलं त्याची माळ तुम्ही बनवून घटाला अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे दुर्गे मातेचं सातवं रूप कालरात्री देवीची तुम्हाला नवरात्रीच्या सातव्या दिवशी पूजा करायची आहे. तर तुम्ही नक्कीच नवरात्रीच्या सातव्या दिवशी सांगितलेल्याप्रमाणे पूजा अर्चा करा आणि या देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव टाईप करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.